मुलींच्यासाठी आयुष्यामध्ये न खचता त्यांनी स्वतःच्या पायावर उभा राहण्यासाठी मला सुचलेली एक सुंदरशी कविता, पोरी तुला ताट मानेनं जगायचं आहे. पोरी तुला ताट मानेनं जगायचं आहे. वंशाला नाही दिवा म्हणून फरक पडत नाही फारसा. वंशाला नाही दिवा म्हणून फरक पडत नाही फारसा. तू तर आहेस पोरी आमच्या घरादाराचा वारसा. वंशाला नाही दिवा म्हणून फरक पडत नाही फारसा. तू तर आहेस पोरी आमच्या घरादाराचा वारसा. चार चौघात वावरताना, चार चौघात वावरताना शील तुला जपायचं आहे. चार चौघात वावरताना शील तुला जपायचं आहे. ध्येय गाठायला पोरी, ध्येय गाठायला पोरी बरंच खपायचं आहे. कोणीतरी काही बोललं तरी, कोणीतरी काही बोललं तरी मनात काही ठेवायचं नाही. कोणीतरी काही बोललं तरी मनात काही ठेवायचं नाही. थोड्याशा अपमानानं पोरी कधीच खचायचं नाही. थोड्याशा अपमानानं पोरी कधीच खचायचं नाही. दिवस येतात अन जातात, दिवस येतात अन जातात, बोलणारे बोलतच असतात. दिवस येतात अन जातात, बोलणारे बोलतच असतात. शिखर गाठताना पोरी कधी थांबायचं नाही. शिखर गाठताना पोरी कधी थांबायचं नाही. पावला पावलाला वैरी नेहमीच असतात मागावर. पावला पावलाला वैरी नेहमीच असतात मागावर. आलेच कधी अंगावर पोरी, आलेच कधी अंगावर पोरी, घ्यायचं त्यांना शिंगावर, घ्यायचं त्यांना शिंगावर. तुला अजून बरंच शिकायचं आहे, तुला अजून बरंच शिकायचं आहे. स्वाभिमान जतन करून पोरी ताट मानेनं जगायचं आहे. तुला अजून बरंच शिकायचं आहे, तुला अजून बरंच शिकायचं आहे. स्वाभिमान जतन करून पोरी ताट मानेनं जगायचं आहे. चार चौघांच्या संगतीत, चार चौघांच्या संगतीत मोठं तुला व्हायचं आहे. चार चौघांच्या संगतीत मोठं तुला व्हायचं आहे. आईबाबांना धरूनच पोरी, आईबाबांना धरूनच पोरी जन्माचं सोनं करायचं आहे. दिवस आता सरले आहेत, गर्भातच तुला खुडायचे. दिवस आता सरले आहेत, गर्भातच तुला खुडायचे. लक्षात ठेव पोरी, लक्षात ठेव पोरी, कधीच नाही अंधारात बुडायचे, कधीच नाही अंधारात बुडायचे.